नाही नाही, गरीब बी असलं तर उभं राहील का? आपल्या गावातलं राजकारण करायचं म्हणजे तरी बी पैसे लागायचे ना.
नाही, भाजपची सत्ता येणार आहे, 100% येणार आहे.
का बरं?
का म्हणजे काम आजच्यापासून काम करतात नामदार बाळासाहेब विखे पाटील, हे प्रसिद्ध आहेत.
हं.
पाटलाची पुऱ्या जिल्ह्यात संपर्क जावा. निलेश लंके आज उद्या आलेली.
काय जे जे पाहिलंय ते ते काम केलंय, कार्यक्रम
निलेश लंके.
नवीन आहे. बरोबर आहे. ते जे पाहिलं असतं ते ते किती पैसे वाटले, काय झाले. पैसे बरोबर. हा, नाही नाही, गरीब बी असलं तर उभं राहील का? आपल्या गावातलं राजकारण करायचं म्हणजे तरी बी पैसे लागायचे ना. बरोबर आहे का? आपल्या गावातलं राजकारण करायचं नाही म्हणलं जे जे आपलं.
खासदारांचे कामं केंद्रातून असतात ना थोडं, आणि आमदारांचे थोडे याच्यात असतात ना विधानसभेतून, तर थोडा फरक आहेच. पण सत्ता वर सत्ता त्यातून थोडा फरक आहेच ना, त्यामुळे थोडं सुजय विखे पण थोडा कल जातो. निलेश लंके आता सध्या कोरोना काळातून यातून त्यांना थोडं आहे सहकार्य, त्यांच्याकडून थोडं वाटतं अपेक्षा आहे.
जर पाहायचं झालं तर कारण काय होतं, जनतेकडे जर पाहण्याचा दृष्टिकोन झाला तर गरीब लोक जर गेला, त्यांचं मतदान झालं तर पण तीच जास्त.
आता आपण जर बघितलं तर सगळीकडे तुम्ही म्हणलात तसं गरीब आणि श्रीमंत हे मुद्दा योग्य आहे का?
तर जनतेचा जर विचार केला तर जनतेने जर आमदार उपस्थित ठेवला तर गरिबीकडे कोण मतदान जर झालं तर आणि दुसरा एक उमेदवार तीन उमेदवार कसं असतो, तीन मतदान करू शकतो.
आता आपण बघितलं तर विकासाच्या बाबतीत सुजय विखेंचं काम कसं आहे?
आणि कसं आहे, सरकारकडून जो निधी येतो तो चांगल्या पद्धतीने वापरलेला आहे. त्या दृष्टीने जनतेचा जर कौल टाकला तर मतदान त्याच्या बाजूने होऊ शकतं.
निलेश लंकेंच्या कामाबद्दल काय सांगाल?
राष्ट्रवादीकडं प्रत्येक ठिकाणी जो मताचा विभाग आहे, राष्ट्रवादी आमच्याकडे पण आहे. प्रत्येक विभागाने मतदान हे फुटणारच, असं काही नाही की सगळ्या बाजूने पाटलाकडे मतदान असं काही नाही. या भागामध्ये थोडंफार प्रमाण राष्ट्रवादीकडे होईल. त्याच्यामुळे जो गरिबीचा मुद्दा आहे तो ग्रामीण भागातले लोक येऊन आम्हाला सांगतो ते आम्ही
का बरं?
हा, साधे चालू
आणि लंके?
ते कधीच नव्हती आले ना, आता यंदा उभं राहिले नाही. त्याच्यामुळे आम्हाला नाही वाटत असं. विखेच वाटतं खरं आहे.
आणि सुजय विखे.
का बरं?
काम चांगलं आहे बीजेपी, नरेंद्र मोदी आणि त्यांचा सगळीचा जनसंपर्क पाहिल्यापासून लंके या भागात विकसित कधीमध्ये आलेले आहे. आणि सुजय विखे, पंकजाताई, नरेंद्र मोदी हे सगळे एकजुटीने कामं करतात. भरपूर विकास, सगळं पाणी सगळं तालुक्यात झालं. क्रमांकामध्ये काय काय त्यांचं सगळं एक तालुक्यात नाही, विखे पाटलाची पुऱ्या जिल्ह्यात संपर्क जावा. निलेश लंके आज उद्या आलेली. आता ते परंतु आमच्या मताने सुजय विखे हे भरपूर मताने निवडून.
निलेश लंके येणार 100%. आणि त्यांचं काम पण चांगलं आहे, त्यांचं ग्रेट आहे. आणि इथं सध्या यांचीच फक्त निलेश लंकेची धाव आहे. का बरं म्हणजे काम पण चांगलं आहे त्यांचे, माणुसकी आहे त्यांना. हे फक्त चार चौघ गोळा करते रे आणि तेवढे त्यांच्या माग आहेत फक्त, त्यांना दुसऱ्याचं काय घेणं त्यांना नाही. त्यांना फक्त पैसे मोठे होतील एवढं त्यांचं टार्गेट आहे फक्त.
भाजपवर आरोप आहे का तुमचा?
हा 100%. त्यांनी फक्त पूर्वी जनता विकत खाल्लेली, फक्त आता जनतेला फक्त एकच राहिलेलं आहे फक्त जनता आता काय राहिलं नाही, ते सगळं विकत विकू विकू टाकलंय त्यांनी. आता फक्त एवढं एक आता फक्त एकच पर्याय फक्त आम्हाला निलेश लंके.
आपण बघितलं तर पारनेर हा जो त्यांचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातून MIDCचा मुद्दा असो किंवा याच्यावर त्यांच्यावरती आरोप केले जातात विरोधकांकडून, ते खरे वाटते?
पूर्ण खोटे आहेत ते. ते हे घरात बसून फक्त मजा करत होते. ते स्वतः त्यांनी घरदार स्वतःच पाहिलं नाही, त्यांनी स्वतः ते त्याच्यात उतरले, ते स्वतः त्यांनी काही स्वतःच म्हणजे स्वतःच काही ठेवलं नाही त्यांनी. स्वतः त्यांनी उभा राहून सगळं भरपूर लोक नीट केले त्यांनी, भरपूर लोक नीट केले त्यांनी.
आता ही म्हणतात आणि श्रीमंत
खरी, 100% खरी आहे. आणि गरीबालाच तर न्याय भेटणार होता 100%.
केंद्र सरकारवर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे. त्याच्यावर
खूप नाराज आहे ना. त्यांनी काय केलंय, फक्त हवा दाखवली. आता लोकांना त्यांनी 5 लाख रुपयाचा विमा होता आणि तो माणसाला दिले त्यांनी नाही का, ते काढा काढायला 100-150 रुपये घेतात आणि तिथे गेलं तर त्याचा काही उपयोग नाही होत. ते म्हणते त्याचं काहीच नाहीये म्हणले, ते लागू होत नाही म्हणले, पर्याय नाही त्याला काही. आता एकच पर्याय आहे फक्त, एकच फक्त तुझे आपला लंके.
तर भाजपकडून सुजय विखे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निलेश लंके अशी लढत आहे. काय होईल वाटतं?
सध्या दोघं पण टफ चालू आहेत सध्या इथं पाथर्डीमध्ये, पण जास्त निलेश लंके साहेबांच चर्चा आहे पाथर्डीमध्ये, कारण आता यांनी बरेचशी कामं केलेली, कामं केले.
हे लोकांची नाराजगी म्हणजे शेतकऱ्यांबद्दल थोडंसं काहीतरी करायला पाहिजे. पाण्याच्या समस्या सोडवायला पाहिजे, बऱ्याचशा समस्या सोडवायला पाहिजे. त्याचा कोणाचाच राग नाही आम्हाला, पण थोडंसं खंत वाटते की बुवा शेतकऱ्यांबाबत थोडंसं त्यांनी काहीतरी करायला पाहिजे असं वाटतं आम्हाला.
आता बघितलं गेलं आपण तर खासदार म्हणून विकास कामाच्या बाबतीत सुजय विखेंचं मागील 5 वर्षाचे काम कसं आहे?
भरपूर चांगले काम केलेले आहेत त्यांनी, ते त्यांच्या बाबत काही खंत नाही. फक्त त्यांनी आमचं काय बरं का, ग्रामीणमध्ये थोडंसं लक्ष घालायला पाहिजे. शहरामध्ये भरपूर त्यांनी काम केलेले आहेत सुजय साहेबांनी, पण थोडंसं ग्रामीणकडे पाण्याचं आता सध्या टँकर चालू आहेत सगळीकडे, पाण्याचा संदर्भात थोडेसे विषय त्यांनी हे करायला पाहिजे, हाताळायला पाहिजे.
आणि निलेश लंके यांच्या कामाबद्दल काय माहिती?
निलेश लंकेचे काम आम्ही साहेबांचे काम आम्ही बघितलेलेच आहेत सगळे, की त्यांनी आता गोरगरिबांसाठी हे केलं होतं करोनाच्या काळामध्ये, भरपूर हॉस्पिटलमध्ये वगैरे मदत केली होती. आणि इथून आमच्या मोठ्या देवीला पण गाड्या जातात, आम्ही बघितलं नवरात्रामध्ये त्यांच्या गाड्या जातात, त्यांची सोशल मीडिया मार्फत पण आम्ही बघितले, कारण ते आमदार होते ना, त्यांच्या गावातून त्यांनी विकासामार्फत भरपूर काम केलेले आहेत.
निलेश लंके की सुजय विखे?
सुजयदादा विखे.
का बरं?
त्यांचं काम खूप भरपूर चांगलं आहे.
लंकेंचं?
लंके इथं नवीन आहे, हे होणार. सुजयदादांचं काम भरपूर चांगलं आहे.
आता दुसऱ्यांदा संधी भेटते त्यांना, काय या संधीचं सोनं करतील का?
अवश्य करतील 100%.
विखे का नाही?
विखेंची कामच नाही इथं. पहिली गोष्ट ते आपल्या मतदारसंघात नाही, कारण त्यांचं पहिल्यापासून त्यांचं ते बोल बच्चन होतं आणि शेतकरी वर्गासाठी थोडे आश्वासन त्यांनी भरपूर दिलेले आहेत. त्यातला एकही पण पाणी प्रश्न म्हणा, बरेचसे प्रश्न, हे आता कांदा प्रश्न, याच्यातला कोणताही प्रश्न विखे साहेबांनी सोडलेला नाही. त्याच्यामुळे आता यावेळेस ठरवलेच आम्ही लंके आणि फक्त लंके.
आता तुम्ही म्हटले की सुजय विखे आपल्याकडचे नाही, परंतु मागील पंचवार्षिकला तुमच्याच मतदारसंघातला उमेदवार होता संग्राम भैया जगताप, तर यांना त्यावेळेस तुम्ही आपलं म्हणून का नाही साथ दिली?
त्यावेळेस त्यांचं जेवढी सध्या लंके साहेब एवढी प्रसिद्धी आहे, त्यावेळेस संग्रामभाई यांना प्रसिद्धी नव्हती आणि त्यांना हे काम जनते देण्यासाठी खूप खूप कमी वेळ लागला होता त्यावेळेस. आणि लंके साहेब तसं आता व्यक्तित्व खूप मोठं आहे. कोरोना काळात लंके साहेबांचे खूप मोठे काम, कोविड काळात ते घराबाहेर होते आणि विखे पाटील हे घरातच बसून होते.
परंतु रेमडेसिवीर हेलिकॉप्टरने आणणं अशी कामं विखेंनी पण केली.
कारण त्यांचे ते त्यांना आम्ही निवडून दिलतो ना, त्यावेळेस त्यांना करणं भागत होतं ते. आम्ही जनतेने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. त्यावेळेस ते कामं त्यांचे रेडियमचे आणणं, हे दाखवलं, हेलिकॉप्टरने आणणं, ते प्रत्येक खासदारांनी केलं होतं, कारण की त्यांना केंद्रांचे निधी दिलता, त्यांचं ते काम करणं भागत होतं ना, असा विषय आहे. त्यामुळे आम्हाला हे काही झालं तरी नगर दक्षिण मध्ये निलेश लंके यांना भरघोस मतांनी निवडून येतील असं माझी इच्छा आहे.
लागले.
हा,
भाजपकडून विद्यमान खासदार सुजय विखेंना तिकीट भेटले, दुसरं नाव चर्चेत आहे निलेश लंके, या संदर्भात काय वाटतं?
त्या संदर्भात तर तसं काय आपल्या इकडं हे नाही. दक्षिण लोकसभा भगवान दास या सगळ्यात सुजय विखे पाटलाचं सगळ्यात काम चालू आहे, चांगलंच आहे. आणि आता त्यांचे अजून बी प्रयत्न काम करण्याचे चांगलेच आहे.
सर्वसामान्यांपर्यंत खासदार म्हणून पोहोचले.
हा, होय. सर्वांसोबत कोणते असे लहान मोठे व्यक्ती असे काही नाही, त्यांना कोणाबरोबरही हे करते.
लंके विखे अशी लढत झाली तर काय होईल?
100% विखेंचाच विजय. आमदार लंकेचं काय आता तेवढं त्यांच्या पारनेर भागातच जास्त आहे, इतर इकडं काही हे नाही. 100% आमचं सुजय विखे येणार. व्यापारी म्हणून आम्ही सगळेच व्यापारी त्यांच्या पाठीशी उभे आहोतच. सगळी बाजारपेठ आहे आमची, सगळं पाथर्डी तालुक्यातले पूर्ण मत त्यांनाच आहे, 100%.
कोणी काही जरी म्हणलं तरी मोदी सरकार पुन्हा येणारच.
खासदार कोण आहे तुम्हाला?
खासदार सुजय दादा विखे.
कसं आहे का
एकदम चांगलं.
जनसंपर्क?
जनसंपर्क भरपूर आहे.
आता ह्या खासदारकीच्या मतदानाला तुम्ही मोदींच्या चेहऱ्याकडे पाहून मतदान करणार का स्थानिक नेत्यांच्या?
मोदी प्लस स्थानिक नेता, दोन्ही गोष्टी आहेत. मोदीचं तर काम, मोदीची गरजच आहे देशाला, आणि त्याचबरोबर स्थानिक नेताही चांगला आहे. त्यांना त्याची सामाजिक कामाची आवड आहे. राजकारण कमी, समाजकारण जास्त करणारा असा हा खासदार आहे.
तुझे दादाच निवडून येणार, बाकी काही नाही.
का?
हा, कामं केले व्यवस्थित सगळ्यांना, बाकी काही नाही.
कशामुळे? आता व्यापारी म्हणून काय सांगाल?
व्यापारी म्हणून आम्हाला सगळ्यांना, व्यापाऱ्यांना सगळ्यांना सपोर्ट आहे त्यांचा. आम्ही त्याच्यामुळे व्यवस्थित काम करू शकतो, व्यापार पेठेत काम करू शकतो, त्याच्यामुळे आम्ही सुजय दादा निवडून
आता दुसऱ्यांदा संधी भेटते, ह्या संधीचं सोनं करतील का?
करतील ना 100%. आज पहिले संधीचं पण सोनं केलंय, आता दुसऱ्यांदा पण करतील.
तर मतदान आमचे जे भागातले जे विखे साहेब आहेत ते आमचे एकदम संबंध चांगले, आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहे. त्यांचे कामं बिमं चांगले आम्हाला आवडतात, आम्हाला सहकार्य करतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. सुजय विखे जरी उभे राहिले तर आमचं मतदान त्यांना फिक्स आहे, कारण त्यांनी आमचे बरेच आडीनडीला कामं केलेले, असे कामं होत असताना त्यांनी बरेचसे टाळाटाळ केलेली आहे.
आपकी बार
त्याच्यामुळे आम्ही त्यांचा उपकार विसरणार नाही, आम्ही त्यांना मतदान करणार.
हिंगळ्यात घाटामध्ये जे आहे ना, त्यांचे पट सेवा आहे.
ते सगळ्याची सेवाचे चांगले.
चांगले चांगले भरपूर लोक असतात, ते आम्ही गेलेलो होतो. त्याच्यामुळे काय तिथं खर्च येत नाही जास्त.
कशी होईल बरं ही लढत?
चांगली व्यवस्थित होणार. आता इकडे आहे ना, आता इकडे त्यांच्याकडे जास्त आहे.
कल कोणाकडे?
मी असं करतोय का?
भाजपची सत्ता येणार आहे, 100% येणार आहे.
का बरं?
का म्हणजे काम आजच्यापासून काम करतात नामदार बाळासाहेब विखे पाटील, हे प्रसिद्ध आहे. शिवसेनेकडे होते ते, काँग्रेसमधून शिवसेनेकडे आले ते, लोकसभेला दक्षिणकडूनच निवडून गेले होते स्वर्गीयवासी बाळासाहेब विखे पाटील.
हा. कामाची हा धुंद धुंद काम करणारे.
आणि त्यांच्या बरोबर दुसरं नाव चर्चेत आहे निलेश लंके, यांना ओळखता का?
हा, ओळख.
त्यांचं काम कसं आहे?
कामकाज आता कसं आहे, नवीनच आहे, त्यांच्या आज्यापासून कामकाज चालू आहे.
हं.